मराठी अंतिम शब्द डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजची ताजी आणि महत्त्वाची बातमी सादर करीत आहेत. संयुक्त कारवाईत चोपन्न अवजड वाहनांवर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली. उल्हासनगर शहरातील वाढत्या वाहतुकीच्या समस्येवर नियंत्रण आणण्यासाठी वाहतूक विभाग व उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन एकत्रितपणे पुढे सरसावले आहे. आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पॅनल नंबर शून्य चार परिसरात डॉल्फिन क्लब रोड ते साईबाबा मंदिर तसेच कल्याण अंबरनाथ रोड या मुख्य मार्गावर अवजड वाहनांवर संयुक्त कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान एकूण चौपन्न अवजड वाहनांवर दंडात्मक कार्यवाही करण्यात आली असून सत्तर हजार रुपये दंड वसूल करण्यात आल्याची माहिती वाहतूक पोलिसांनी दिली. वाहतूक पोलीस व उल्हासनगर महानगरपालिकेच्या संयुक्त पथकाने ही मोहीम राबवली. अवजड वाहने शहरातील अरुंद रस्त्यांवरून प्रवास करत असल्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका तसेच प्रदूषणाचा त्रास होत असल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यानंतर ही कठोर कारवाई हाती घेण्यात आली. महानगरपालिका प्रशासनाने नागरिकांच्या सुरक्षेसाठी अशा प्रकारच्या कारवाया सातत्याने सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे. तसेच अवजड वाहन चालकांनी नियमांचे पालन करून निश्चित वेळेत व परवानगी असलेल्या मार्गांवरच वाहने चालवावीत असे आवाहन करण्यात आले. या कारवाईनंतर नागरिकांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत असून शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. ही होती आजची प्रमुख घडामोडी. पाहिल्याबद्दल व विश्वास ठेवल्याबद्दल नागरिकांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू पुढील बुलेटिनमध्ये. तोपर्यंत नमस्कार.